जे काम झालं चालू झालेलं आहे, अनेक दिवसापासून इथल्या शेतकऱ्यांचा विषय आहे का इथल्या काही सावकारांनी ज्या बिल्डरांना जागा विकल्या होत्या, ती जागा विकताना सावकाराला जागा कुठं माहीत नाही, सावकाराचा कब्जा नाही, तरी ती जागा फक्त सात लाख रुपये एकरने विकली आणि याचा मी स्वतः प्रूफ आहे. त्याच्यानंतर जी शेतकरी आहे त्यांना आजपर्यंत त्या जागेचे कब्जा, कब्जा म्हणजे काय आजचा नाही, त्यांच्या वाडवडिलांपासूनचा कब्जा आहे, एकही रुपया दिले गेले नाही. उलट त्यांना दमदाटी केली जाते, मारायची धमकी दिली जाते. हा विषय मँग्रोव्हची खुलेआम तोड केली जातो, इकडनं जो चिखल निघतो तो शासकीय जागेत टाकला जातो. तर इथले अनेक प्रॉब्लेम आहेत आणि म्हणून आज इथे मी पाहणी करण्यासाठी अनेक तक्रारीनंतर आलो.
पुढचं काय आपलं नियोजन असेल साहेब या संदर्भात?
नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांना मोबदला मिळत नाही कंपनी, तोपर्यंत आम्ही काम बंद ठेवणार, एकदम स्पष्ट आहे.